नमस्कार. आज चैत्र शुद्ध त्रयोदशी. आज आपण श्री नामदेवांचेच अभंग बघणार आहोत. त्यातील एक अभंग. विरंचीचा बाप क्षीरसागरवासी, ध्याती योगी त्यासी निरंतर. परे हुनी परवैखरी हुनी दुरी, कौसल्येचे उदरी तोची असे. बोली येले जे जे नव्हे असत्यवाणी, न येऊ दे मनी शंका काही. माझे हे संचित धन्य धन्य आता, पाहीन मी कांता लक्ष्मीच्या. धन्य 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 अयोध्येचे लोक, वैकुंठ नायक पाहतील. धन्य पशु पक्षी श्वापदे तरुवर, राजा रघुवीर पाहतील. त्रैलोक्यात धन्य तुची एक नृपा, नामयाच्या बापा पाहशील. संत नामदेवांनी रामायणातील श्रावण बालकाच्या चुकून झालेल्या वधामुळे राजा दशरथाला मिळालेल्या शापामुळे तो कसा सतत संभ्रमित असतो, कौसल्येला बाळ झाले की आपला मृत्यू कसा निश्चित आहे या विचाराने सतत पछाडलेला असतो, याचे सुंदर वर्णन केले आहे. वशिष्ठांच्या सूचनेप्रमाणे तो राणी कौसल्येला डोहाळे विचारायला जातो. तेव्हा ती पोटातील परब्रह्म श्रीरामाच्या चिंतनात मग्न असते. तर दशरथाला ती भूताने झपाटलेली आहे असे वाटते. तिच्या पोटी येणारा बालक मला लाभणारा असा नसावा म्हणून हे संकट उभे राहिले असावे असे वाटते. एकदा कौशल्येविषयी मनात अशी भावना दृढ झाल्यावर ती चांगले शुद्धीवर येऊन आपले डोहाळे सांगू लागली, तेव्हा त्याची पिशाच्च बाधेची कल्पना अधिक रूढ झाली. याला कारणही कौशल्याही मुलखा वेगळेच डोहाळे सांगू लागली. ती म्हणाली, महाराज, धनुष्यबाण आणा. त्या धनुष्याने मी रावणाला ठार मारीन आणि बिभीषणाला लंकाधिपती बनवीन. अंगद, सुग्रीव, हनुमान या सर्वांना बोलवा. सागरावर त्यांच्याकडून सेतू बांधवा. मी लंकेत जाऊन भयंकर युद्ध पेटवीन आणि रावणाला ठार मारून देवादिकांना बंधनातून मुक्त करीन. मग खर, दूषण, विश्वामित्र ऋषी यांच्या फार पुढे घडलेल्या गोष्टींविषयी ती बोलत राहते. याला कारण ती राजा दशरथांबरोबर तिचे लग्न चालू असता रावणाने विघ्न आणले होते, त्याचे ती स्मरण करून देत होती. राजा दशरथाला पुढील घटनांचा संदर्भ लागणे शक्यच नव्हते. त्यामुळे हनुमान, सुग्रीव ही माहिती नसलेली चरित्रे व त्यांचे कार्य याविषयी तो अनभिज्ञ असल्याने त्याला कौशल्याचे ते बरळणे वाटणे स्वाभाविकच होते.
व तो पूर्वीच्या शापाची आठवण काढून भय व्यक्त करीत होता. हेही साहजिकच होते. पण वशिष्ठांनी वस्तुस्थिती जाणली आणि समजावणीच्या शब्दात राजाला सांगितले. तेच नामदेव येथे सांगत आहेत की राजा, सागरात राहणारा व ब्रह्मदेवाचा पिता असणारा आणि ज्याचे ध्यान योगीजन सतत करीत असतात, जो परावाणीहून पलीकडचा आणि वैखरी वाणीत न सापडता असा तो परमात्माच कौशल्येच्या पोटी आहे. तिने जे सांगितले ते सर्व सत्य आहे. तू ते बरळणे समजलास हा तुझा भ्रम आहे. तू आपल्या मनामध्ये थोडाही संशय न ठेवता कौशल्या बोलली यावर विश्वास ठेव. मीही केवढा भाग्यवान, मलाही आता लक्ष्मीपतीचे दर्शन घडणार. माझे प्रारब्धच मोठे म्हणून मी भगवंताला शरीर रूपात पाहून धन्य धन्य होणार. हे अयोध्यावासी जन हो, तुम्ही धन्य व्हाल. तुम्हालाही वैकुंठाधिपतीचे दर्शन होणार. आपल्या चर्मचक्षुनी याला पाहणार. हे दशरथ राजा, तुझ्या राज्यातील सर्वच प्राणीमात्राला भगवंत पाहायला मिळणार आहे. पशु, पक्षी, श्वापदे, वृक्षलता, वेली हेही धन्य धन्य होणार आहेत, कारण त्यांनाही रघुवीर पाहायला मिळणार. नामदेव शेवटी वशिष्ठांच्या मुखातून राजा दशरथाला धन्य धन्य म्हणतात, कारण त्याचा पुत्र म्हणून परमात्माच येणार आहे. संत नामदेवांनी रामायणात नसलेला हा सुंदर प्रसंग चित्रित करून आपले प्रतिभार स्वातंत्र्यही दाखवलेले आहे. तुकारामांच्या शब्दात, असे नांदतू हा हरी सर्व जीवी, असे व्यापुनी अग्निकाष्ठात देवी. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.